सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 32 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन स्वीटीला घेऊन घरी निघाला. रस्त्यातच त्याने तिला नारळ पाणी प्यायला दिलं आणि दोघेही नारळ पाणी शेअर करून पित होते. आणि आर्यनला परीचा फोन आला आणि ते पाहून स्वीटीने चिडून लगेचच हातातलं नारळ पाणी खिडकीतून बाहेर फेकून दिलं. आणि आर्यन ते पाहून शॉक झाला आणि म्हणाला, अगं ए, हे काय करतेस तू, लागेल ना कोणाला तरी. आणि स्वीटी दात ओठ खाऊन चिडून म्हणाली, लागू दे ना, लागलं तर तुला काय फरक पडतो, तू तर खुश आहेस ना तुझ्या बेस्ट फ्रेंडसोबत. असं म्हणून तिने त्याच्या फोनकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला. आणि आर्यन म्हणाला, मिस सुभेदार, तुझा नक्की काय प्रॉब्लेम आहे ते मला सांगशील का? का अशी चिडचिड करतेस तू माझ्यावर? तुला माझ्याशी नीट बोलायचं नाही का? ओके फाईन, नको बोलू. आणि स्वीटी म्हणाली, ओके नाही बोलणार, तुला तर काय तेवढंच हवंय ना, कारण तुला आता बोलणाऱ्या भेटणाऱ्या भरपूर आहेत ना, मग तेवढं झालं की तुला इतरांचं काय देणं घेणं नाही, मग बाकी कोणीही तुझ्यासाठी काहीही करो, तू मात्र डोळे झाकून बसणार आणि एक फोन आला की तू सगळ्यांना सोडून निघून जाणार. घे घे फोन घे, आताही ती बोलवतच असेल बघ तुला, तू एक रास्कल आणि ती एक मूर्ख, अशी स्वीटी रागात बडबड करत होती. आणि आर्यन आता फक्त तोंड आणि डोळे वाचून तिच्याकडे फार शॉक होऊन बघत होता. आणि आता स्वीटी गप्प झाली आणि आर्यनने तोंड वाचून तशीच त्याच्या डोळ्यांच्या पापणीची उघडझाप केली. आता त्याला असा पाहून, त्याच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन पाहून स्वीटीच्या लक्षात आलं की आपण खूप जास्तच बोललो आहोत. आणि ती पुन्हा जीभ चावून म्हणाली, काय असं का बघतोस माझ्याकडे, फोन घे ना, केव्हाचा वाजतोय फोन. आता आर्यन तसाच तिच्याकडे बघून खात्री करून घेण्यासाठी म्हणाला, नक्की फोन घेऊ ना मी? स्वीटी म्हणाली, मला काय विचारतोस, तुझा फोन आहे, तुझी फ्रेंड आहे, घे ना, नाहीतर नको घेऊ फोन, मला काय फरक पडतो. असं स्वीटी खांदे उडवत म्हणाली आणि खिडकीतून बाहेर बघायला लागली. आणि आर्यनने त्याचेही खांदे उडवले, ओठही वाकडे केले आणि आता मनात म्हणाला, माझा फोन, माझी बेस्ट फ्रेंड, मग हिला काय इतका राग येत होता? Oh God, really she is mad. मग आता आर्यननं फोन घेतला आणि तिकडून परी लाडातच म्हणाली, चिकू, तू माझा फोन घ्यायला इतका उशीर का केला? आणि माझ्याकडून गेल्यानंतर तू पोहोचलो म्हणून मला फोनही नाही केलास. मी आता नाही बोलणार तुझ्याशी, जा. आणि आर्यन स्वीटीकडे पाहून घसा साफ करत म्हणाला, परी, अगं थोडा बिझी होतो म्हणून विसरलो फोन करायला. तू बोल ना, काय झालं, तू का फोन केलास? परी म्हणाली, चिकू अरे तुझं गॉगल इथेच राहिला, तेच सांगायला फोन केला होता मी तुला. आर्यन म्हणाला, ओके, मी उद्या येईन ना तुला भेटायला, तेव्हा घेतो गॉगल. आणि आता हे ऐकून स्वीटी पुन्हा चिडली आणि त्याच्याकडे थक्क होऊन बघत मनात म्हणाली, म्हणजे उद्याही हा तिच्याकडे जाणार तर? ही परी पुन्हा कधी परत जाईल पुन्हा काय माहीत. आणि परी म्हणाली, चिकू उद्याचा प्लॅन आपण चेंज करूया, मला तुझ्यासोबत उद्या खूप फिरायचं आहे, त्यामुळे तू कॉलेजला जाऊ नकोस. इतक्यात आर्यन म्हणाला, नो नो परी, मी कॉलेज मिस नाही करू शकत. आफ्टर कॉलेज आपण भेटूया आणि पूर्ण मुंबई फिरूया, बीचवर सुद्धा जाऊया, ओके? आणि हे ऐकून स्वीटी आता खूप शॉक झाली, थोडी नाराजही झाली आणि म्हणाली, आता हे आर्यनसोबत बीचवर जाणार का? म्हणजे उद्या दिवसभर ते मुंबई फिरणार अख्खीच्या अख्खी. पण हा विसरला का आम्हाला बास्केटबॉल ट्रेनिंग द्यायची आहे? आणि पुन्हा तीच स्वतःला आठवण करून देत म्हणाली, स्वीटी you duffer, मघाशी तूच रागात त्याला तू आमचा कोच नाहीस असं सांगितलंस ना, म्हणून आता तो फिरायला निघाला आहे. स्वीटी, काय गरज होती का तुला त्याला इतकं रागात बोलायची? त्याला तर माहीतही नाही की मी त्याच्यासाठी काय विचार करते, मी त्याच्यासाठी उपवास पकडला होता हेही त्याला माहीत नाही, मग त्याचा काय दोष? आणि आर्यन म्हणाला, त्याचं काय आहे ना परी, मी आधी बिझी होतो एका कामात, तसा अवेलेबल नसतो झालो तुझ्यासाठी, पण आता मी फ्री आहे माझ्या कामातून, त्यामुळे माझ्याकडे वेळच वेळ आहे. आपण संध्याकाळीपर्यंत फिरूया आणि पिक्चरला सुद्धा जाऊया. आणि परी तर आता खूप खुश झाली आणि म्हणाली, ओके डन. आणि आर्यन म्हणाला, सी you soon baby, भेटूया उद्या. आणि त्यानं फोन ठेवला. आणि इतक्यात गाडी सुभेदार मेन्शनसमोर आलीसुद्धा आणि दोघेही परत घरात आले. तशी रिया म्हणाली, आर्यन अरे काय हे, किती वेळ लावलास तू यायला, दादा किती पॅनिक झाला होता माहीत आहे का? आर्यन म्हणाला, आतू मी डॅडना सांगून येतो की मी आलोय. रिया म्हणाली, राहू दे, ते मी सांगेन, आधी फ्रेश हो आणि जेवण कर, दुपारचा लंच तुम्ही दोघे डिनर म्हणून खाताय. आणि काय ग स्वीटी, असं करतात का, कोणाला काहीही न सांगता प्रॅक्टिसला गेलीस निघून? मी तुला म्हणाले होते ना आज जायचं नाही, आणि सगळी साडी ज्वेलरी तशीच फेकून गेलीस आणि आवडली नाही असं का म्हणालीस? किती सुंदर दिसत होती तू त्यामध्ये. आणि आर्यन आता स्वीटीकडे थोडं चिडून पाहिलं आणि स्वीटी थोडीशी संकोचून लाजल्यासारखी झाली. आणि आर्यन म्हणाला, जाऊ दे ना तू, कसं असतं ना, एकतर माणसाला स्वतःची अशी चॉईस नसते.
आणि इतरांनी जर काही चॉईस करून दिलं तर तेही आवडत नाही. आणि स्वीटी आता आर्यनपासून नजर चोरत आणि गडबड करत म्हणाली, मम्मी अगं मॅच आहे परवा म्हणून गेले होते आणि मॅच झाल्यावर नाही जाणार. आता मी फ्रेश होऊन येते, तू माझ्यासाठी डिनर लाव ना. असं म्हणून ती पळतच तिच्या रूममध्ये गेली. आणि आर्यन म्हणाला, आतू मला भूक नाही, मी माझ्या रूममध्ये जातो. असं म्हणून तो निघून गेला. आता स्वीटी खाली आली आणि म्हणाली, हे काय, आर्यन कुठे गेला? रिया म्हणाली, अगं त्याला भूक नव्हती म्हणून तो गेला, बहुतेक त्यानं अस्मिताच्या घरी खूप खाल्लं आहे, तू खा. आणि आता स्वीटीने तोंड वाकडं करत करतच कसे तरी चार घास खाल्ले आणि मनात म्हणाली, खडूस कुठला, 2 मिनिट बसला असता इथे तर काय झालं असतं. स्वीटी, तो तो तुला कसलाच भाव देत नाही, मग तूच का त्याच्या इतकी मागे लागली आहेस? मी आर्यनमध्ये गुंतूच चालले आहे का? आणि मी का त्याचा इतका विचार करत आहे? तो तुझ्या मामाचा मुलगा आहे एवढं फक्त लक्षात ठेव तू. आणि तो तुला बिलकुल पसंत करत नाही, तुझं आणि त्याचं अजिबात पटत नाही आणि तू चक्क वेडेपणा करत त्याच्यासाठी फास्ट ठेवलास. स्वीटी, तू मूर्ख आहेस. आता ही मॅच झाली की पूर्ण कॉन्सन्ट्रेशन अभ्यासावर करायचं. तू खरंच वाहवत चालली आहेस असं नाही का वाटत तुला? झाली असेल माझ्याकडून चूक, पण आता नाही, आता ओन्ली फोकस ऑन स्टडी. असं म्हणून ती पोटभर जेवली. आता आर्यन अर्जुन आणि तन्वीच्या रूममध्ये गेला आणि त्याने हळूच नॉक केलं आणि अर्जुन म्हणाला, कम इन टायगर. आर्यन हसतच आत आला आणि म्हणाला, Dad you are simply genius. तुम्हाला कसं कळलं मीच होतो दरवाजात? आणि तन्वी हसून म्हणाली, आर्यन कारण तुझ्या डॅडना तिसरा डोळा आहे, त्यांना सगळं दिसतं. आर्यन काहीच न कळून म्हणाला, वॉट, तिसरा डोळा? तसं अर्जुननं तन्वीकडे पाहिलं आणि तिला नजरेनंच फक्त एकदा पापणी झुकवून सांगितलं, शांत बस. तसं तन्वीने जीभ चावली आणि गप्प बसली. मग अर्जुन म्हणाला, टायगर तुम्ही दोघे आलात का? आर्यन म्हणाला, येस डॅड, ती जेवण करत आहे, now she is fine. आणि हे ऐकलं तसं अर्जुन म्हणाला, म्हणजे तिला काय झालं होतं? आर्यन थोडा गडबडला. आता हे कोणाला सांगायचं नव्हतं आणि त्याच्या तोंडातून ते निघून गेलं. आणि म्हणून आर्यन सारवासारव करायला लागला. इतक्यात अर्जुन म्हणाला, तिला चक्कर आली होती ना? आर्यन पुन्हा म्हणाला, तुम्हाला कसं कळलं डॅड? आता सगळेच गप्प बसले आणि आर्यनच हसून म्हणाला, डॅड तिसरा डोळा राईट? तसे दोघेही हसायला लागले.
आणि आर्यन म्हणाला, बट डॅड, मी तिला प्रॅक्टिस करायला नव्हती सांगितली, तीच गेली. अर्जुन म्हणाला, I know बेटा, तीही खूप जिद्दी आहे. कुठलीही गोष्ट खूप पॅशनेटली करते, अगदी तुझ्या मम्मासारखी. मग आर्यन गुड नाईट म्हणून निघून गेला आणि आता तन्वी झोपायची तयारी करत होती.
आणि अर्जुननं तिच्यासमोर दोन्ही हात पसरले आणि तिला म्हणाला, तनू, you remember that? तुला काही आठवतं का ही बेडरूम पाहून? आता तन्वी त्याच्या दणकट बाहूमध्ये स्वतःला सोपवत नेहमीप्रमाणेच गोड हसून लाजत म्हणाली, काय रे अर्जुन, नेमकं कशाबद्दल बोलतोस तू? आपण कधीतरीच येतो ना या रूममध्ये. तू तर येतच नाहीस तुझ्या सासरवाडीला, म्हणून मीही येत नाही आणि क्वचितच इथे असा राहण्याचा प्रसंग येतो. आणि आज स्वतःच्या बहिणीनं असं इमोशनल ब्लॅकमेल करून बोलवलं तुला, तेव्हा कुठे तू तयार झालास इथे यायला. आणि अर्जुन, तुला माहीत आहे का ही सगळी आयडिया कोणाची होती? अर्जुन म्हणाला, कोणाची? तन्वी म्हणाली, कुणालची. तोच सगळ्यात जास्त तुला मिस करत होता. अर्जुन हसून म्हणाला, ओ रिअली? आजकल हमारे साले साहब का अंदाज भी थोडा हटके हो गया है. तन्वी म्हणाली, तुझंच शिकलाय तो, समजलं? आणि अर्जुन, मघाशी मी काही चुकीचं बोलले का तुझ्या डायगर देखत, जे तू मला डोळ्यांनी शांत केलं? आणि अर्जुन आता तिच्या सिल्की केसांमध्ये बोटं फिरवत त्यामध्ये हवा भरत म्हणाला, जानेमन, कधी कधी तुझी जीभ घसरते. कुठे काय बोलायचं काय नाही बोलायचं हे तुलाही कळत नाही. आणि तन्वी थोडी नाराज झाली. तिला तर सतत तिच्या नवऱ्याने तिचं कौतुक करावं इतकंच माहीत होतं आणि त्याच्यासमोर तिची एकही चूक होऊ नये असं तिला वाटायचं. कारण अर्जुनचं तिच्याबद्दलचं बरं वाईट मत तिच्यासाठी खूप मॅटर करत होतं. आयुष्याच्या या वळणावर सुद्धा त्या दोघांचं एकमेकांवर अतोनात प्रेम होतं आणि आजही ते दोघे एकमेकांना तितकाच भाव देत होते. मग अर्जुन तिच्या कपाळावर किस करत म्हणाला आणि तिच्या नाईट गाऊनची नॉट सैल करत म्हणाला, why are you nervous baby? होतं असं कधी कधी. मी तुझ्यावर चिडलो नाही आणि काही वर्षांनी हे सगळं टायगरला सांभाळायचं आहे, पण त्याला अजून वेळ आहे. त्याला त्याची लाईफ एन्जॉय करू दे. योग्य वेळ आली की मी अख्ख्या जगाला त्याची ओळख करून देणार आहे, the Desai एम्पायरचा वन अँड ओनली वारसदार म्हणून. आणि तन्वी म्हणाली, पण अर्जुन, सॉरी बेबी, माझी चूक झाली ना? तुला काय हवं, तुझे थॉट माझ्या लक्षात नाही येत अजूनही. अर्जुन म्हणाला, सोड ना ते आता. तू मगाशी काय म्हणत होतीस या बेडरूमचं? माझ्या हार्ट क्वीनची ही बेडरूम आहे आणि तितकीच शानदार आहे, हेच म्हणायचं होतं का तुला? आणि तन्वी म्हणाली, नाही, मला आणखीन वेगळी आठवण करून द्यायची होती तुला.
असं म्हणून आज ती खूपच वेगळी लाजली आणि अर्जुन तिचं ते ओळखीचं लाजणं पाहून म्हणाला, "Yes, now I got it. कुणालच्या लग्नादिवशी, I mean हळदी दिवशी मी तुला हळद लावायला आलो होतो गुपचूप, तेव्हा याच बेडरूममध्ये तू माझ्या कारची चावी तुझ्या ब्लाऊजमध्ये टाकली होतीस आणि मला म्हणाली होतीस की अर्जुन आता इथून जायचं नाही, इथेच राहायचं आणि चावी घेऊन दाखव. आणि ती मी कशी घेतली होती तुला आठवतंय ना?" आणि आता तन्वीला तो 21 वर्षापूर्वीचा प्रसंग, जेव्हा तन्वीने अर्जुननं घरी जाऊ नये म्हणून त्याची चावी तिच्या ब्लाऊजमध्ये टाकली होती आणि अर्जुनने तोंडानेच ती चावी काढली होती. आणि उफ, तो खूप मोस्ट रोमॅन्टिक क्षण होता दोघांच्या आयुष्यातला. आणि त्याच दिवशी पहिल्यांदा अर्जुन सर त्यांच्या सासरवाडीत मुक्काम करून राहिले होते. आणि तो क्षण आठवून आताही तन्वीच्या अंगावर शहारा उभा राहिला आणि ती आताही तशीच लाजली जशी त्यावेळी लाजली होती आणि आवेग न सहन होऊन त्याच्या मिठीतच गेली. आता इतकं सगळं आठवलं अर्जुन सरांना, पण त्याच रात्री स्वतःच्या सख्ख्या आईचं निधन झालं हे नाही आठवलं त्याला. पण तन्वीला मात्र आठवलं. पण आता त्याचा मूड खराब करायला नको म्हणून ती त्याच्या मिठीत गेली आणि त्याला डीप किस करायला सुरुवात केली तिनं. आणि आता अर्जुन तिच्या पूर्ण शरीरावर त्याची बोटं जादूगारासारखी फिरवत होता आणि तन्वी त्याच्या स्पर्शानं मोहरून आली होती. आणि अर्जुन हळूच तिला म्हणाला, तनू, मला तो टास्क पुन्हा करायचा आहे चावी काढण्याचा, करू देशील? तन्वी आता पुन्हा खूप हसली आणि म्हणाली, अर्जुन काय हे, हे वय आहे का आपलं? अर्जुन म्हणाला, तनू तूच म्हणतेस सतत मी म्हातारा आहेस आणि मी म्हातारा झालोय आणि आता मला यंग बॉयसारखं राहू वाटतंय, तर तू नको का म्हणतेस? तन्वी म्हणाली, सिरियसली अर्जुन, काहीही काय बोलतोस रे तू? तूही यंग बॉय होतास, पण काळ कोणासाठी थांबत नाही ना रे. अर्जुन म्हणाला, काळाची ऐसी की तैसी, त्याला कोण जुमानत नाही. मी द अर्जुन तर नाहीच नाही. काळाच्या छाताडावर पाय देऊन उभा राहणारा मी आणि तू मला माझ्या वयाचं सांगायला लागलीस. आणि आता मला तो टास्क करायचा आहे म्हणजे करायचा आहे. आणि तन्वीनं आता डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, अर्जुन you mad. आणि अर्जुन सर म्हणाले, फक्त तुझ्यासाठी, ओन्ली फॉर you baby. असं म्हणून त्यानं तिच्या नाईट गाऊनचा तिच्या छातीजवळचा गळा उचलून त्यात तिथेच टेबलवर ठेवलेला त्याचा पेनड्राईव्ह टाकला आणि तन्वी खूप शॉक झाली. आणि अर्जुनने खट्याळपणे तिथे पाहून डोळा मारला आणि ओठांवरून जीभ फिरवली आणि जीभ चाटतच तो तिच्या दिशेनं निघाला. आणि तन्वी फार लाजून हसत नो.
No Arjun, Arjun no, Arjun you rascal असं म्हणून लाजून त्याच्यापासून दूर दूर पळत होती. पण आता अर्जुन सर ऐकतात होय, आणि जे ऐकतील ते अर्जुन सर नाहीतच. आणि त्यानं तिला पुन्हा पकडली आणि तिचा नाईट गाऊन तिच्या शरीरापासून दूर केला आणि आता त्याला तिची छाती खुणावत होती. या वयातही दोघे कमालीचे हॉट होते. दोघांनीही आपली बॉडी मेंटेन केली होती. आणि त्यानं पुन्हा त्याच्या तोंडानं तिथून पेनड्राईव्ह घ्यायला सुरुवात केली आणि उफ असं म्हणून तिनं खूप मादक आणि घायाळ नजरेनं त्याला पाहिलं आणि आता तिच्या सगळ्या एक्सप्रेशन बदलल्या होत्या. मघाचा मस्करीचा मूड बदलून आता तीसुद्धा रोमॅन्टिक झाली होती. आणि बघता बघता अर्जुन सरांनी स्वतःचा पेनड्राईव्ह तर घेतलाच त्यांना हवा तसा, आणि पुन्हा एकदा तिला तृप्त करून स्वतःही तृप्त झाले आणि त्यांच्या डार्लिंग वाईफला मिठीत घेऊन झोपले. मग दुसऱ्या दिवशी सगळे आपल्या आपल्या मार्गाने निघून गेले. घरात फक्त रिया राहिली. आणि तिला आता करमतच नव्हतं. आणि इतक्यात तिची मैत्रीण तिच्या मुलाला घेऊन रियाला भेटायला आली. आणि तो मुलगा स्वीटीपेक्षा 2 वर्षांनी मोठा होता. MBAला होता. आरव नाव होतं त्याचं. तो म्हणाला, आंटी स्वीटी कुठे आहे? मी तिला भेटायला आलो होतो. रिया म्हणाली, आरव बेटा, स्वीटी कॉलेजला गेली आहे आणि त्यानंतर तिची बास्केटबॉलची प्रॅक्टिस आहे. त्यानंतर ती घरी येईल. मी तुझा निरोप देईन तिला. आरव म्हणाला, नको आंटी, मी तिला कॉल करतो आणि तिला ती जिथं आहे तिथं भेटून येतो, कारण मी आज संध्याकाळी निघणार आहे. मग आता इकडे सकाळी सकाळी अतुल केबिनमध्ये आला आणि म्हणाला, good morning boss, how are you? अर्जुनने त्याच्याकडे न बघताच लॅपटॉपवर कॉन्सन्ट्रेशन करतच त्याला म्हटलं, अतुल आज खूपच हॅप्पी दिसतोय, आज नेहानं खूपच लाड केलेले दिसतात तुझे. आणि अर्जुन अतुलला म्हणाला, येस बॉस, माझे तर लाड केले आहेत आणि शिवाय तुमचेही लाड करून तुमच्यासाठी पुरणपोळीचा टिफिन पाठवला आहे. आणि अर्जुन म्हणाला, wow, Neha is simply great. पण डफर, तू 1.5 मिनिट उशिरा का आला ते सांग. आणि अतुल म्हणाला, काय अर्जुन सर, इतका गोड टिफिन आणला आणि तुम्ही 1.5 मिनिटासाठी मला बोलणार का? This is not fair. Arjun sir म्हणाले, यात अनफेअर काय आहे? Boss is always right, always right, got it? मग दुपारी नेमके लंच ब्रेकमध्ये अतुल आणि तन्वी अर्जुन जेवायला बसले. आणि अर्जुनने हावरटसारखा पुरणपोळीचा टिफिन उघडला आणि मिटक्या मारत पुरणपोळी खायला सुरुवात केली आणि म्हणाला, तनू तू पण खा, बघ किती टेस्टी झाली आहे. तन्वी म्हणाली, अर्जुन सर आधी तुमचं पोट भरू द्या, मग उरलेलं आम्ही खातो. आणि तरीही अर्जुन तिच्याकडे बघून म्हणाला, गुड गर्ल, मग तू नेक्स्ट टाईम खा, कारण काहीच उरणार नाही. आणि अतुल, नेहाला फोन लाव, मला तिला सांगू दे की पुरणपोळी खूप ऑसम झाली आहे, असं अर्जुन तोंडात घास असताना बोलत होता. आणि इतक्यात नेहाचाच फोन आला आणि अतुल म्हणाला, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. अर्जुननं त्याला एक फटका दिला आणि म्हणाला, लाज नाही वाटत बायकोला शैतान म्हणताना?
आणि आता अतुल तन्वीकडे बघून हळूच म्हणाला, बघा मॅडम, हे नेहाचं कौतुक नाही, पुरणपोळी बोलते. तशी तन्वी खूप हसायला लागली. मग अतुलनं फोन घेतला आणि स्पीकरवर टाकला आणि कुणी काही बोलायच्या आधीच नेहा सुरू झाली, अतुल तू बिनडोक आहेस का रे? तुपाचा डबा इथेच सोडून गेलास, आता विना तुपाची पुरणपोळी कशी लागेल? आणि अर्जुन म्हणाला, नेहा तो तुपाचा डबा विसरला म्हणून तू त्याला घरी आल्यावर फटके दे, पण तरीही विदाऊट घी पुरणपोळी खूप ऑसम झाली आहे, thank you. आणि नेहा म्हणाली, तुम्हाला आवडली ना अर्जुन सर, मग हरकत नाही, पण हा अतुल ना खूप विसरभोळा झाला आहे आजकाल. अहो टॉवेल मागितला तर हातात पेपर देतो. अर्जुन म्हणाला, पण त्यानं तुझा फास्ट सोडला ना काल? नेहा म्हणाली, हो, मी त्याला काल सोडलं नाही कुठेच. आणि तन्वी म्हणाली, मग काय गं नेहा, अतुल इतका विसरभोळा झाला आहे तरीही तुला तोच हवाय का आणखीन पुढचे 7 जन्म, जे इतके कडक उपवास करतेस त्याच्यासाठी? आणि नेहा म्हणाली, तन्वी मॅडम, अतुल चांगला आहे म्हणून नाही करत मी फास्ट, तर यालाच लग्न झाल्यापासून इतक्या वर्षात खूप सुधरवलं आहे मी, खूप मेहनत घेतली आहे त्याच्यावर, बोलून, रागवून, चिडून, प्रसंगी मारूनसुद्धा त्याला सुधरवलाय. मग आता पुढच्या जन्मी पुन्हा दुसरा नवरा मागून इतकी वर्ष मेहनत केलेली वाया घालवायची का त्याला पुन्हा दुरुस्त करण्यात? यालाच दुरुस्त केलाय आणि आता पुढचे 7 जन्म टेन्शन नाही. तसे आता सगळे खूप मोठ्यानं हसले आणि अतुलचा चेहरा पडला आणि त्यानं फोनच कट करून टाकला. आता इकडे कॉलेज सुटलं आणि स्वीटी आणि तिची टीम बास्केटबॉलची प्रॅक्टिस करत होत्या. आता आर्यन येईल की नाही याची शंका होती. काल स्वीटीनं त्याला खूप चिडून सांगितलं होतं की तू कोच नाही, आणि तरीही 2 दिवसात त्यानं खूप काही काही शिकवलं होतं त्यांना आणि त्या प्रॅक्टिस करत होत्या. आणि आर्यनला वेळच नव्हता म्हणा, त्याला परीसोबत जायचं होतं. आणि अचानक तिथे आरव आला आणि मोठ्याने म्हणाला, Hi Sweety, how are you pretty girl. तसं स्वीटीने मागे पाहिलं, ती खूप खुश झाली आणि म्हणाली, आरव तू केव्हा आलास? असं म्हणून ती धावत गेली आणि आरवला तिनं मिठी मारली. आणि नेमकी आर्यनची गाडी तिथून निघाली होती. त्यानं हे सगळं पाहिलं आणि म्हणाला, Girish uncle, stop the car. आणि स्वीटीला आरवच्या मिठीत पाहून आर्यन थोडा शॉक झाला आणि म्हणाला, हा कोण मुलगा आहे? हेच तर तिचं सिक्रेट लव नसेल ना, ज्याच्यासाठी तिनं इतका कडक फास्ट केला होता?